Hi friends, welcome back to my channel Speak English with Pallavi. खूप दिवसांनी म्हणजे 2 महिन्यांनी मी व्हिडिओ टाकत आहे. प्लीज सबस्क्राईब करा. काही कारणामुळे मी टाकू शकले नाहीत, आता कंटिन्यू टाकणार आहे. आता क्लासरूममध्ये जे बोलले जाणारे सेंटेन्सेस ते मी आज घेणार आहे. चला तर मग सुरू करूया. सुप्रभात मॅडम, मी आत येऊ शकते का? Good morning ma'am, may I come in? मुलांनी इंग्लिशमध्ये टीचरला कसं बोलायचं ते बघतोय आपण. माफ करा, मला आज थोडा उशीर झाला आहे. I am sorry, I am little late today. कधी आपल्याला उशीर झाला तर टीचरला कसं माफी मागायची, तर ते I am sorry, I am little late today. ती आज गैरहजर आहे. She is absent today. कोणतरी फ्रेंड गैरहजर असेल तर मग हे सेंटेन्स बोलू शकतो, She is absent today. मी काल गैरहजर होतो. I was absent yesterday. म्हणजे स्वतः गैरहजर होतो हे सांगण्यासाठी I was absent yesterday. मी काल गैरहजर होतो. मी साचीसोबत बसू शकते का? साची हे एक मुलीचं नाव आहे. May I sit with Sachi? मी साचीसोबत बसू शकते का? May I sit with Sachi? मी पाणी पिऊ शकते का? टीचरला आपण परवानगी मागतोय, पिऊ शकते का? मी पाणी पिऊ शकते का? May I drink water? May I drink water? असे छोटे छोटे सेंटेन्सेस जर टीचरसोबत आपण स्टुडंटनी बोलले तर जास्त इंग्लिश शिकायला मदत होते. मी हात धुवू शकते का? May I wash my hand? मी हात धुवू शकते का? May I wash my hands? मी वॉशरूमला जाऊ शकते का? May I go to washroom? May I go to washroom? Daily जर एक दोन सेंटेन्स जरी पाठ केले तरी आपण इंग्लिश खूप लवकर शिकू शकतो. मी हे वाचू शकते का? May I read this? May I read this? आपण स्टुडंट टीचरला विचारत आहे, मी वाचू शकते का? साची मला परत परत त्रास देते. Sachi is bothering me again and again. साची म्हणजे एका मुलीचं नाव आहे.
Sachi is bothering me again and again. तू मला का त्रास देत आहेस? Why are you disturbing me? Why are you disturbing me? असं एक स्टुडंट स्टुडंट संगच बोलताना सेंटेन्स आहे. Why are you disturbing me? मला त्रास देणं बंद कर. Stop disturbing me. म्हणजे मला डिस्टर्ब करू नको, त्रास देणं बंद कर. Stop disturbing me. असे छोटे छोटे सेंटेन्सेस इंग्लिश लवकर शिकण्यासाठी आणि मराठीतनं शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. मी माझी जागा बदलू शकते का? May I change my seat? म्हणजे मला या जागेवरून दुसऱ्या जागेवर जायचं आहे, तर मग आपण हे सेंटेन्स बोलू शकतो. May I change my seat? ती अजून लिहित आहे. She is still writing. अजूनही लिहित आहे ती. She is still writing. असे रोज छोटे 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 सेंटेन्सेस आपण बोलू शकतो. कृपया माझी वही तपासा. Please check my notebook. आपण हे टीचरला बोलत आहोत. Please check my notebook. कृपया माझी वही तपासा. चॅनलला सबस्क्राईब करा. मला उत्तर माहीत आहे. I know the answer. I know the answer. याचा अर्थ काय आहे? What does it mean? What does it mean? याचा अर्थ काय आहे? आपण हे टीचरला स्टुडंट विचारत आहे की what does it mean? मला याचा अर्थ काय आहे? माझ्याकडे पेन्सिल नाही आहे. I don't have a pencil. I don't have a pencil. माझ्याकडे पेन्सिल नाही आहे. मला तुझ्याशी बोलायचे नाही. I don't want to talk to you. मला तुझ्याशी बोलायचे नाही. I don't want to talk to you. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. आणि खूप दिवसांनी मी व्हिडिओ टाकलेला आहे, 2 महिने झालेत, तर प्लीज सपोर्ट करा. अजून मी आता कंटिन्यू व्हिडिओ टाकत जाईन.